का सरकार देईन का आपल्याला आरक्षण?
दिलंच पाहिजे त्यांनी आरक्षण आम्हाला. एवढं आमचा एक मराठा एकजुटी झाले, आम्हाला त्यांनी 22 तारखेच्या आत आरक्षण दिलंच पाहिजे. आम्हाला त्यांनी हे न्याय द्यायलाच पाहिजे, कारण आम्ही सगळे एवढे उन्हात तानात मराठा जगतोय. आम्ही मराठा धान्य पिकतोय तेव्हा ते खातेत आणि मराठ्याचे लेकरच आज नोकरीला लागत नाही आणि ज्याला कमी टक्के तो गादीवर आणि मराठ्याचा मुलगा शेतात काम करतोय. त्याच्यामुळे त्यांनी आम्हाला आरक्षण दिलंच पाहिजे.
नाही, आज पाहिलं आपण कितीतरी जणाला चक्कर आली, हे झालं, तरी एवढ्या उन्हात ही सभा शांततेत सगळ्या मराठा बांधवांनी ऐकले, त्याच्याबद्दल काय सांगता?
या उन्हाच्या झळांपेक्षा मराठ्यांना अनेक वर्ष झालं मराठा समाज हा झळा शोषतोय, त्याच्यामुळं आजच्या या उन्हाच्या झळाचं आम्हाला काही वाटलं नाही. एका दिवसासाठी या जरांगे पाटलाच्या आव्हानाला प्रतिसाद देत आज लाखो मराठी इथं उसळलेले आहेत. परंतु गेली 40 वर्ष झालं मराठा आरक्षणाचा जो लढा चालू आहे की सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मराठा समाज मागास आहे, मराठा समाजाचा OBC मध्ये समावेश करण्यात यावा. खरं तर एक जरी पुरावा भेटला तरी त्या धर्तीवरती पूर्ण प्रवर्गाला, पूर्ण जातीला त्या प्रवर्गात समाविष्ट करण्यात येते. शासनाला 5000 पुरावे भेटले तरी पण या राज्यकर्त्यांची इच्छाशक्ती नसल्यामुळं खरं तर मराठा आरक्षणाचं घोंगडं इतके दिवस झालं भिजत आलेलं आहे. मराठा समाज सोडून इतर OBC मध्ये ज्या काही जाती आहेत त्या कुठल्या जातीचा सर्वे केला, कुठल्या जातीची कधी समिती नेमली, EWS जे आरक्षण होतं ते कुठल्या बेसिसवर दिलं. मराठा समाजाला आरक्षण देण्याचं म्हणलं की प्रत्येक समिती येते, आयोग येते, पण इतर जातींसाठी हा नियम लागू नाही आहे. बहुसंख्य असलेल्या मराठा समाजाला कायम शिक्षणाच्या प्रवाहामध्ये येऊ नये, समाजाचा विकास होऊ नये म्हणून वंचित ठेवण्याचं काम या राज्यकर्त्यांनी केलेलं आहे.
आणि इथं जे आंदोलन झालं, अनेक भगिनीला इथं आपलं रक्त सांडलं, त्याच्याबद्दल तुमची काय भावना आहे?
खरं तर आजपर्यंत 58 मोर्चे झाले. मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनामध्ये नेतृत्वामध्ये अनेक आंदोलने झाले, पण कुठल्याही आंदोलनाला कधी गालबोट लागलेला नाही. परंतु त्या दिवशी आमच्या माता भगिनींवर आंतरवाली सराटी या ठिकाणी जो लाठीचार्ज झालेला होता हा पूर्वनियोजितच होता. आजपर्यंत कधीही मराठ्यांच्या कुठल्याही आंदोलनाला गालबोट लागलेलं नाही. त्या दिवशी अनेक फौजफाटा मोठ्या प्रमाणात सराटीच्या बाहेर येऊन जमा होतं. ज्या माता माऊल्यांनी पोलीस बांधवांना पाणी पाजलं, ज्या माता माऊल्यांनी यांना भाकरी खाऊ घातल्या, ज्या माता माऊल्यांनी सराटीतल्या यांना निवाऱ्यासाठी जागा दिली, त्याच माता माऊलींच्या अंगावर यांनी लाठी हट्टा केला, ते कोणाच्या तरी दबावाला बळी पडून. आणि म्हणूनच मराठा क्रांती मोर्चातून सकल मराठा समाजातून जे तुषार जोशी इथले SP होते त्यांच्या निलंबनाची आम्ही मागणी केलेली होती. आमच्या प्रत्येक आया बहिणीच्या सांडलेल्या प्रत्येक रक्ताच्या थेंबाचा हिशोब मराठा आजही घेऊ शकतो. फक्त मनोज जरांगे पाटील यांनी जे आवाहन केलेलं आहे की शांततेच्या मार्गाने आपल्याला हे आंदोलन करायचंय, म्हणून मराठा शांत आहे. आणि आमची सरकारला विनंती आहे की मराठ्यांचा अंत पाहू नका. मराठ्यांनी इतिहासामध्ये पराक्रम गाजवलेले आहेत. मागचे जर मराठ्यांचा इतिहासाची पानं जर आपण पाहिली तर त्याच्यामुळे मराठ्यांना तुम्ही छेडण्याचं, मराठ्यांना हतबल झालेले मराठे अजूनही संविधानाच्या मार्गाने आंदोलन करत आहेत. त्यांना डिवचण्याचं काम त्यांनी आता करू नये एवढं मी या ठिकाणी सांगते.
तुम्ही कुठून आलात आणि किती लोक आले तुम्ही?
मी सुचिता जोगदंड, मी नांदेड जिल्ह्यातून आलेले. नांदेडमधून जवळपास 1,500 समन्वय स्वयंसेवक आलेले आहेत आणि जवळपास 2 लाख समाज बांधव नांदेड जिल्ह्यातून आलेले. एका एका तालुक्यातून आमच्या 600-600 गाड्या समाज बांधवांच्या या ठिकाणी आलेल्या आहेत.
म्हणजे आज ते भूतोना भविष्यती अशा सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत आणि लाखोच्या संख्येनं अशा महिला भगिनी या सभेस उपस्थित आहेत.
महिला मंडळाला विनंती आहे, तुम्ही गर्दीत घुसू नका अजिबात. पुरुष मंडळींना विनंती आहे, शांततेत आपण जायचं.
धन्यवाद.